तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता मी वरती रस्त्यावरती आणि जोरदार पावसाने सुद्धा आगमन केलं आहे. तुम्ही फक्त आता व्हिडिओ संपूर्ण बघा, मी तुम्हाला दाखवेन. पाऊस सुद्धा आला आहे, आवाज येत असेल तुम्हाला बॅकग्राऊंडला, तुम्ही आता नक्की बघा. तर मित्रांनो, पावसाने सुद्धा आगमन केलं आहे जोरदार. बघा, मी वरती रस्त्यावरती आलो होतो, जोरदार आलाय, आवाज येत असेल तुम्हाला, तुम्ही ऐका. हा बघा, कसला बघा आला इथे जोरदार एकदम. त्या साईडला पाऊस बघा फक्त तुम्ही. हा बघा, इकडे पाऊस जोरदार लागतोय आणि आता इकडे सुद्धा आलाय. आणि मित्रांनो, 3-4 दिवस जोरदार लागतोय पाऊस कोकणात सध्या. तो बघा, त्या साईडला खूप लागतोय. हा बघा, वाऱ्यावरती येतो एकदम. पुन्हा आला इकडे जोरदार. हा बघा, जोरदार एकदम खतरनाक. काय म्हणता? हा बघा कसला आलाय तो, खतरनाक एकदम. आता धडाडी मारते इकडे. तर मी आहे बरोबर दुकानात आपल्या वाडीतील. बघा, इकडे पोरं सुद्धा आयुष वगैरे बसले आतमध्ये, इकडे इकडे आहेत ते. आणि पावसाने मस्तपैकी आगमन केला ना, जोरदार खतरनाक. आणि मित्रांनो, वाऱ्यासकट आहे एकदम, झाडाडी सुद्धा मारते इकडे बघा. इकडे आतमध्ये पाणी मारतंय.
आणि मित्रांनो, जोरदार पाऊस आहे, सर्वीकडेच आहे, कोकणात सर्वीकडे आहे. मुंबई म्हणा किंवा महाराष्ट्र, सगळीकडे पाऊस पडतोय. बातम्यासुद्धा तुम्ही बघत असाल टीव्हीवरती. एक नंबर पाऊस. हे बघा, खतरनाक. हे बघा, त्या साईडला पाऊस बघा फक्त. लाजवाब.